नमस्कार मित्रांनो, शरीरामध्ये मूळव्याध का निर्माण होतो, रक्ती मूळव्याध म्हणजे काय व रक्ती मूळव्याध कशामुळे निर्माण होतो आणि हा मूळव्याध पूर्णपणे बरा करण्यासाठी आपण कशा पद्धतीने औषधोपचार घेतले पाहिजे, काय आहार ठेवला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक रुग्णांच्या अशा कमेंट येत असतात की आम्हाला मूळव्याधाचा त्रास आहे, तो मूळव्याध का निर्माण होतो व तो कमी करण्यासाठी आपण काय केले पाहिजे याविषयी थोडी सविस्तर माहिती सांगा. त्या अनुषंगाने आजचा आपला हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. मूळव्याध का निर्माण होतो? मूळव्याध म्हणजे काय? मूळ म्हणजे गुदाच्या ठिकाणी निर्माण होणारा जो आजार आहे त्याला आपण मूळव्याध असे म्हणतो. गुदाच्या ठिकाणी एक बारीकसा मांसाचा अंकुर निर्माण होतो, त्यामध्ये काही काळानंतर रक्त साचलं जातं व काही काळानंतर हे रक्त गुदमार्गातनं बाहेर पडत असतं. या गुदभागी असणाऱ्या आजाराला आपण मूळव्याध असे म्हणत असतो. गुदाच्या ठिकाणी दाह जास्त प्रमाणात असतो, आग जास्त प्रमाणात होते, वेदना जास्त असतात व सूज ही मोठ्या प्रमाणावर निर्माण होत असते. ही थोडीशी याची प्राथमिक लक्षणं आहेत. परंतु मूळव्याध का निर्माण होतो हे समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम आपली पचन प्रक्रिया कशा पद्धतीने काम करते हे समजून घेणं गरजेचं आहे. आपण घेतलेला आहार पोटामध्ये जठराग्नीच्या साहाय्याने योग्य ते पचन होऊन त्यापासून सारभाग व किट्टभाग असे तयार होत राहतात. किट्टभाग म्हणजेच मलभाग. योग्य पद्धतीने पचन झालेला हा मलभाग गुदमार्गातनं सहजपणे बाहेर निघतो. परंतु जर तुमची पचन प्रक्रिया व्यवस्थित होत नसेल, अपचन, अजीर्ण, आम्लपित्त, गॅसेस अशा गोष्टी होत असेल तर या जठराग्नीकडनं घेतलेला जो आहार आहे त्याच्या व्यवस्थित पद्धतीने पचन होत नाही, चांगल्या पद्धतीने सारा व किट्ट भाग तयार होत नाही व अपक्व असा जो मलभाग आहे तो शरीरामधनं बाहेर पडू शकत नाही. हा अपक्व असणारा जो मलभाग आहे तो एकतर मोठ्या प्रमाणावर कडकपणा यामध्ये निर्माण होतो किंवा जास्त प्रमाणात चिकटपणा निर्माण होतो. त्यामुळे हा मलभाग शरीरातनं बाहेर पडत असताना गुदमार्गाच्या ठिकाणी जी रिंग असते किंवा ज्या गुदवली असतात त्यावर मोठ्या प्रमाणावर प्रेशर देत राहतो. त्या ठिकाणी सूज निर्माण होते, काही रुग्णांमध्ये चिरा निर्माण होतात व तिथे अंकुर निर्माण व्हायला सुरुवात होते. त्यालाच आपण मूळव्याध असे म्हणत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये या कोंबांवर जास्त प्रेशर पडत नसल्यामुळे अल्प प्रमाणामध्ये आपल्याला वेदना असते, सूज असते व त्याचबरोबर मलावरोध ही कंप्लेंट देखील असते. पण वेळेप्रमाणे हा त्रास जर वाढत गेला तर मलाला जास्त प्रमाणात कडकपणा येतो व त्या ठिकाणी जास्त प्रेशर पडल्यामुळे त्या कोंबामध्ये रक्त साचायला लागतं, ते रक्त गुदमार्गातनं मलाबरोबर बाहेर पडायला सुरुवात होते. अशा पद्धतीची लक्षणं जी आहे ते मूळव्याधामध्ये निर्माण होतात. सुरुवातीला सर्वच मूळव्याधामधनं रक्त जात नाही. हे मूळव्याध जास्त दिवस राहिले तर त्यांचं रक्ती मूळव्याधामध्ये रूपांतर होतं, म्हणजेच गुदमार्गामधनं रक्त पडायला सुरुवात होते. मूळव्याध निर्माण झाल्यानंतर काही लक्षणं निर्माण होतात. मुख्यतः गुदाच्या ठिकाणी सूज येणे, जास्त प्रमाणात आग होणे, कोंब निर्माण होणे. हाच त्रास जर जास्त दिवस वाढला तर संडासच्या मार्गातनं मलाबरोबर रक्त पडण्याची शक्यता असते. रक्त पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात थकवा जाणवतो, शक्तिपात होतो, शरीरामध्ये असणारा जो HB आहे तो मोठ्या प्रमाणावर कमी होतो. याचबरोबर जर मलावरोध असेल तर आपली भूक कमी होते. ही झाली मलमार्गाच्या ठिकाणी निर्माण होणारी लक्षणं. त्याचबरोबर जर तुमचं पचन व्यवस्थित नसेल तर ॲसिडिटी आहे, आम्लपित्त आहे, गॅसेस आहे, मलावरोध आहे, भूक न लागणे अशा पद्धतीचे लक्षणं देखील मूळव्याधाच्या रुग्णांमध्ये दिसून येतात. मूळव्याध असणाऱ्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणावर वात निर्माण होत असतो. त्यामुळे मूळव्याधाच्या रुग्णांना पाठमान, कंबरदुखी इत्यादी प्रकारचे संधिवात किंवा वाताचे आजार देखील निर्माण होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. निर्माण झालेले मूळव्याध बरे करण्यासाठी आपण काय यासाठी औषध उपचार केला पाहिजे हे आपण आता जाणून घेऊया. यामध्ये मुख्यतः दोन भाग आहेत. पहिले जे आहे ते औषध उपचार व दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो आहारातील पथ्य. औषध उपचारांचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला तीन पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे. तुमचं जर पचन प्रक्रिया व्यवस्थित नसेल तर आपली पचन प्रक्रिया सुधारली पाहिजे. पोट साफ होत नसेल तर मलशोधक अशी औषधं आपण घेतली पाहिजे. रक्त जास्त प्रमाणात जात असेल तर त्यासाठी रक्तस्तंभक व शरीरामध्ये कमी झालेलं रक्त वाढवण्यासाठी रक्तवर्धक अशी चिकित्सा आपण घेतली पाहिजे. याविषयी आपण थोडं सविस्तर जाणून घेऊया. प्रथम पचन सुधारणारी औषधं आपण का घेतली पाहिजे? मित्रांनो, पचन प्रक्रिया जर आपली व्यवस्थित नसेल तर त्यामुळे सारकिट्ट विभाजन व्यवस्थित होत नाही, मलभाग चांगला तयार होत नाही व या मलभागाचा कंटिन्युअसली जो एक प्रकारचा दबाव आहे तो या गुदवलीवर व गुदमार्गावर येत असतो व त्यापासूनच पुढे चालून मूळव्याध निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला मूळव्याध 100% बरा करायचा असेल तर तुमची पचनशक्ती ही सुधारलीच पाहिजे. त्यासाठी यकृताची कार्यक्षमता सुधारणं, यकृतातून भूक वाढवणारे पित्त चांगल्या पद्धतीने पोटामध्ये येणं, चांगल्या पद्धतीने भूक वाढवणं या सगळ्या गोष्टींवर काम होणं गरजेचं आहे. आम्लपित्त असेल, गॅसेस असेल, मलावरोध असेल किंवा जास्त प्रमाणात जर कफ निर्माण होत असेल आणि त्याबरोबर तुम्हाला मूळव्याध जर असेल तर हे पचन प्रक्रियेत असणारे दोष कमी करण्यासाठी आपल्याला प्रथम प्रयत्न करणं आवश्यक आहे. उपचारामधला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे मलशोधक म्हणजेच कोठा साफ राहणारी औषधं आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, पचन प्रक्रिया व्यवस्थित झाल्यानंतर जर तुमचा कोठा 100% साफ राहत असेल तर तुम्हाला मूळव्याधाचा त्रास हा 100% बरा होऊ शकतो. तुम्हाला भविष्यामध्ये परत कधीही मूळव्याधाचा त्रास होणार नाही, कारण या मलामध्येच विकृती आल्यामुळे ते गुदवलीवर एक प्रकारे प्रेशर निर्माण करतं व त्यामधनं मूळव्याध हा निर्माण होत असतो. हे मलशोधन करण्यासाठी आपल्याला महत्त्वाच्या तीन औषधांविषयी आपण जाणून घेऊया. यामध्ये सर्वात महत्त्वाचं पहिलं औषध म्हणजे हिरडा, ज्याला आपण हरितकी असे म्हणतो. मूळव्याध कमी करण्यासाठी किंवा मूळव्याध पूर्णपणे बरा करण्यासाठी हरितकी शिवाय दुसरं कुठलंही औषध नाही. हरितकी ही तुमची पचनशक्ती सुधारवते, यकृतावर काम करते, यकृताची कार्यक्षमता सुधारवते, यकृतामधनं येणाऱ्या पाचक पित्ताची गुणवत्ता सुधारते, पचन व्यवस्थित होतं व मलाला येणारा जो खडा आहे तो मोकळा होतो व पोट व्यवस्थित पद्धतीने साफ होते. त्याचप्रमाणे तुरट रसाची म्हणजेच कषाय रसात्मक असणारी हरितकी गुदमार्गातून जाणारं रक्त थांबवण्यासाठी देखील तेवढीच फायदेशीर आहे. मूळव्याध असणाऱ्या रुग्णांमध्ये या हरितकीचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करू शकतो. हरितकी तूप, हरितकी मनुका, हरितकी असेल एरंडेल तेलाबरोबर, गंधर्व हरितकी अशा वेगवेगळ्या आजाराच्या अवस्थेनुसार आपण ही वापरू शकतो. आपण साधारणतः रक्ती मूळव्याध असणाऱ्या रुग्णांमध्ये अर्धा चमचा हरितकी व 10 ते 20 काळे मनुके आहे त्यापासून तयार केलेलं जे सूप आहे याचा उपयोग करतो. यामुळे पोटही साफ होते, पचनशक्ती सुधारते व मूळव्याधावाटे जाणारं रक्त कमी येण्यासाठी देखील याचा फायदा होतो. दुसरं औषध आहे अविपत्तिकर चूर्ण. यकृताची कार्यक्षमता सुधारून पचनशक्ती चांगली करून आम्लपित्त कमी करून मूळव्याध कमी करण्यासाठी आपल्याला या अविपत्तिकर चूर्णाचा चांगला फायदा होतो. रात्री साधारण अर्धा चमचा मनुक्याच्या सुपाबरोबर तुम्ही घेतलं तर याचा खूप चांगला फायदा होणार आहे. तिसरं महत्त्वाचं औषध आहे एरंडेल तेल. मूळव्याध असणाऱ्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणावर वात वाढतो व त्यामुळे मूळव्याधासहित त्यांना इतर संधिवात किंवा वाताचे आजार देखील निर्माण होतात. हे संधिवात व वाताचे आजार कमी करून मूळव्याध कमी करण्यासाठी व कोठा साफ राहण्यासाठी अशा रुग्णांमध्ये एरंडेल तेल हे खूप जास्त फायदेशीर आहे. रात्री 1 ते 2 चमचे एरंडेल तेल आपल्या कोठ्याच्या स्वभावानुसार जर तुम्ही घेतले तर पोटाही साफ होईल, वातही कमी येईल व मूळव्याध देखील पूर्णपणे कमी होण्यासाठी आपल्याला याचा फायदा होईल. मित्रांनो, गुदमार्गातून जाणारं रक्त थांबवणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला थंड रसात्मक व कडू असणारे किंवा कषाय रसात्मक असणाऱ्या औषधांचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. यामध्ये हिरडा आपल्याला उपयोगाचा आहे, अशोक आपल्याला उपयोगाचा आहे, उशीर आपल्याला यासाठी फायदेशीर ठरणार आहे. या औषधी द्रव्यांपासून बनवलेले वेगवेगळे औषधं आपण यासाठी वापरू शकतो. डाळिंबाचा रस तुम्ही घेऊ शकता, मनुक्याचा काढा तुम्ही घेऊ शकता, गुलकंदाचा देखील आपण यासाठी उपयोग करू शकतो. प्रवाळ पिष्टीयुक्त असणारा गुलकंद जास्त फायदेशीर आहे. मोरावळा आपण नियमितपणे खाण्यामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीची थंड रसात्मक व रक्ताचं स्तंभन करणारी औषधं यासाठी आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे मूळव्याधामध्ये गेलेल्या रक्तामुळे रक्ताचा झालेला जो क्षय आहे तो भरून काढण्यासाठी देखील आपल्याला काही औषधांचा उपयोग होणार आहे. त्यासाठी आयुर्वेदातील लोहकल्पांचा आपण उपयोग करू शकतो. आहारी द्रव्यांचा जर विचार केला तर आवळा असेल, मनुका असेल किंवा डाळिंब असेल यांचा आपण जर नियमितपणे उपयोग केला त्यापासून रक्तवर्धन होण्याची प्रक्रिया सहज होत असते. मित्रांनो, मूळव्याध बरा होण्यासाठी आपल्याला आहारातील पथ्यांचा देखील तेवढाच उपयोग होणार आहे. शरीरामध्ये वात वाढल्यामुळे मलाला खडा निर्माण होतो व शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे गुदमार्गातून मोठ्या प्रमाणावर रक्त जाण्याची शक्यता असते. आपण आहाराची निवड करत असताना शरीरामध्ये वात व पित्त दोष वाढणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आहारामध्ये आपण असे पदार्थ निवडले पाहिजे की ज्यांनी या दोषांचं वर्धन होणार नाही. त्यासाठी आपल्याला आहारातील काही पदार्थ कटाक्षाने टाळले पाहिजे.
गवार असेल, वांगी असेल, मटकी असेल, ब्रेड, बेकरीचे पदार्थ असतील, बिस्किट असतील, या गोष्टी शरीरामध्ये वात वाढवण्यास कारणीभूत ठरतात. शेव, चिवडा, फरसाण असतील किंवा हरभऱ्याचे पदार्थ असतील, तुरीची डाळ असेल, या गोष्टी देखील आपण टाळल्या पाहिजे. तिखट, आंबट, खारट पदार्थांचं प्रमाण आहारामध्ये कमी ठेवलं पाहिजे. पचायला जड असणारे जे पदार्थ आहेत, मैद्याचे पदार्थ आहेत, शिळे पदार्थ आहेत, या गोष्टी आपण पूर्णपणे टाळल्या पाहिजे. नॉनव्हेज आपण या काळामध्ये पूर्णपणे बंद केलं पाहिजे. आपण जर चहा, कॉफी घेत असू तर ते देखील आपण थांबवलं पाहिजे. आपण कुठल्याही पद्धतीचं जर व्यसन करत असू, दारू असेल, तंबाखू असेल, सिगारेट असेल, या गोष्टी देखील आपण बंद केल्या पाहिजे. रात्री जागरण असेल किंवा दिवसा झोपणं असेल, या गोष्टी देखील आपलं पचन प्रक्रिया मंद करून मूळव्याध निर्माण करण्यास कारणीभूत ठरत असतात. आपलं वजन जर खूप वाढलेलं असेल किंवा व्यायामाचा अभाव असेल, या गोष्टी देखील आपली पचन प्रक्रिया मंद करून मूळव्याध निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे हे आहारातील व आपल्या जीवनशैलीतील बदल देखील तुम्ही केले पाहिजे. यामुळे आपली पचन प्रक्रिया नियमित होईल व मलभाग चांगल्या पद्धतीने निर्माण झाल्यामुळे आपल्याला मूळव्याधाचा त्रास होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर मूळव्याधाचा त्रास असेल तर तुम्ही या गोष्टींचा अवश्य लाभ घेतला पाहिजे. तुमचाही काही मूळव्याधासंबंधी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.